आज या राज्याचे कणखर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर या ठिकाणी जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. पंढरपूर शहर असेल, पंढरपूर तालुका असेल, या दोन्ही ठिकाणाहून शेकडो रक्तदाते या ठिकाणी आले असून आज दिवसभर हे रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. देवाभाऊच्या मनातील किंवा या राज्याच्या गोरगरीब, वंचित, शोषित, पीडितांच्या कल्याणासाठी जो देवाभाऊंनी व्रत हाती घेतला आहे, जी मनामध्ये जिज्ञासा या राज्याबद्दल बाळगलेली आहे, ती जिज्ञासा या त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं एवढीच या निमित्तानं भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं पांडुरंगाला या ठिकाणी आम्ही साकडं घालत आहोत. या ठिकाणी साधारणतः अडीचशे ते तीनशे आज दिवसभरामध्ये रक्तदान शिबिर रक्तदान संपन्न होणार आहे. याही व्यतिरिक्त पंढरपूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या गावामध्येही या ठिकाणी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान सुरू आहे. म्हणून या तालुक्यातून आजच्या दिवसामध्ये कमीत कमी पाचशे ते सातशे मतदान सातशे बाटल्या रक्ताच्या या संकलित होतील असा आम्हाला विश्वास आहे.